नमस्कार, मी सुनील मधुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel. आपण आहोत हॉटेलमध्ये. हॉटेलच्या या ठिकाणी आपण दोन्ही मंदिरचं पहिले एक्सप्लोअर केलेलंच आहे. तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता की उत्खननामध्ये या ठिकाणी दोन महादेवाचे पिंडी ह्या ठिकाणी सापडलेल्या आहेत. तर ही पिंड पहा, जे की ही पिंड आहे उत्खननामध्ये सापडली आणि आम्ही ऑलरेडी शक्यता वर्तवली होती की इथं जेवढं खोदलं त्या ठिकाणी आपल्याला पूर्वीचं खूप सारं ह्या ठिकाणी महादेवाचे अवशेष किंवा जे काही जुने अवशेष आहेत ते नक्कीच ह्या ठिकाणी सापडतील. तर आपण पहा की ती एक पिंड आहे आणि ही एक इथं पिंड आहे, खूप सुंदर पिंड आहे. आपण पहा, ही एक पिंड आहे, खूप सुंदर पिंड आहे की जी उत्खननामध्ये सापडली. तर पहा, ह्या ठिकाणी इथला जो परिसर आहे आणि हे जे पाहू शकता आपण साईडला, तर हे एक मंदिर आहे. कदाचित हे महादेव मंदिर असावं. इथं वरचं काही राहिलेलं नाही, फक्त खालचे जे काही अवशेष शिल्लक आहेत काही या ठिकाणी आपण पहा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवतो. पहा, ह्या ठिकाणी पण काही वेगवेगळ्या मूर्त्या वगैरे आहेत आणि ह्या ठिकाणी पण खूप पडझड झालेली आहे आणि ह्या महादेव मंदिराचं सुद्धा जीर्णोद्धार होणार आहे. आपण जे आत्ता शूट केलं होतं तर ह्या मंदिराचं व्यवस्थित त्या ठिकाणी काही मिस्त्री लोक काम करत होते, दगड तयार करत होते आणि ते दगड ह्या ठिकाणी लावले जातील आणि हे मंदिर एकदम आपल्याला उठून दिसेल. तर ह्या ठिकाणी खूप अशी पडझड झालेली आहे, आपण पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. तर हे पहा, हे इथून कदाचित आतमधल्या साईडला देवाची पूजा होत असेल, पाण्याचा अभिषेक होत असेल आणि ते पाणी या खाली याच्या माध्यमात येत असेल. तर नक्कीच हे मंदिर आता दुरुस्त होईल आणि जे उत्खननामध्ये सापडलेले आहेत हे दोन पिंडी सुंदर पद्धतीनं खूप सुंदर या ठिकाणी पिंड आहेत, आपण पहा. तर हे जे दोन पिंड आहेत उत्खननामध्ये सापडलेले आहेत. हॉटेलमध्ये खूप सारं उत्खननामध्ये निघेल आपल्याला माहीत होतं आणि आपण ज्यावेळेस मंदिर सगळं एक्सप्लोअर केलेलंच होतं, पार्ट अँड पार्ट आपण एक्सप्लोअर केलेला होता, त्या एक्सप्लोअर पार्टमध्ये या सगळ्या गोष्टी होत्या. तर आपण पहा की या मंदिराचे पण जे काही अवशेष आहेत खूप कमी आहेत. हे बघा, पहा कसं आहे. हे बघा, ते नंदी आहे आणि नंदी सुद्धा बॅक साइड आहे, चेहरा त्याचा नाही. बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे. दगड पहा किती सुंदर सुंदर आहेत.
ही मूर्ती पहा. ही मूर्ती कशाची आहे मला कमेंट करून आपण नक्की सांगा. तर हे आहे तिसरा महादेव मंदिर. STV 125 news, Sunil Madnure.